नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर जिल्हा परिषद भरती न्यू अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, परीक्षा कधी होणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ मित्रांनो या ठिकाणी जे विद्यार्थी प्रामाणिकपणे अभ्यास करताना आणि आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी लागायचं त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. कारण की मित्रांनो, तुम्हाला अभ्यासामध्ये मन लागत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे या व्हिडिओचे जर तुम्ही पाहिल्याच्या नंतर 100% तुमच्या अभ्यासाला गती या ठिकाणी मिळणार आहे आणि 100% तुमचा अभ्यास होणार आहे. आणि परीक्षासुद्धा मित्रांनो या ठिकाणी जून जुलैमध्ये महिन्यामध्येच होणार आहेत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कारण की विधानसभेच्या निवडणूक आहेत, त्यामुळे परीक्षा जून जुलै महिन्यामध्येच होणार आहेत, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. मित्रांनो, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदाची जे काही परीक्षा असणार आहे जून जुलैमध्ये, जून आणि जुलै या दोन महिन्यामध्येच होणार आहेत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, आता आरोग्यसेवक आणि आरोग्यसेविकाचा जो काय अभ्यासक्रम असणार आहे या ठिकाणी आरोग्यसेविकाला जुना अभ्यासक्रम आहे, त्यामुळे जर तुम्ही आरोग्यसेविका या पदाची तयारी करत असाल तर आपल्याकडे आरोग्यसेविका या पदासाठी मित्रांनो रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये मित्रांनो या ठिकाणी जवळपास 46+ व्हिडिओ असणारे संपूर्ण अभ्यासक्रम या ठिकाणी कंप्लीट करून देण्यात आलेला आहे. जर तुम्हाला या ठिकाणी ही बॅच परचेस करायची असेल तर 797709092714 या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. आणि जर तुम्ही आरोग्यसेवक पुरुष 40% व 50% या पदाची तयारी करत असाल तर मित्रांनो आपल्याकडे न्यू सिलेबसनुसार या ठिकाणी दहावीचा जो काही सिलेबस तुम्हाला दिला आहे त्यावर आधारित तुम्हाला वन लाईनर क्वेश्चन तुम्हाला जवळपास 700+ वन लाईनर क्वेश्चन आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो टॉपिक वाईज टेस्ट सिरीजसुद्धा आहे आणि जी की मिक्स टेस्ट सिरीज आहे ही सुद्धा टेस्ट सिरीज आहे, तर ही सुद्धा तुम्ही या ठिकाणी परचेस करू शकता. त्यासाठी तुम्ही या दिलेल्या नंबरशी संपर्क साधू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदाचे काही परीक्षा बाकी आहेत, या पदाच्या परीक्षा या ठिकाणी 100% जून जुलै महिन्यामध्ये होणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी अभ्यासाच्या तयारीला लागायचं. असं ज्या विद्यार्थ्यांना वाटत असेल की या ठिकाणी पेपर होणार नाहीत, पेपर रद्द होतील, तर मित्रांनो एक या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक सांगू इच्छितो. मित्रांनो पेपर रद्द होणार नाहीत, परीक्षा होणारच आहेत, हे लक्षात ठेवा. आणि एवढं सांगून सुद्धा जर तुम्हाला अभ्यास करायचा जर नसेल तर मित्रांनो ते तुमच्यावर डिपेंड करतं. परंतु माझा उद्देश हा आहे की विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आता विनाकारण भरकटू नये किंवा परीक्षा कधी होतील, परीक्षा कधी होतील याचा ध्यास धरू नये. मित्रांनो परीक्षा जून जुलै महिन्यामध्येच होणार आहेत, कारण की आता मित्रांनो फक्त 1 ते 1.5 महिना तुमच्या हातामध्ये परीक्षा 100% होणार आहे, कारण की विधानसभेच्या निवडणुका पुढे असल्यामुळे परीक्षा होणार आहेत. ठीक आहे, त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना अभ्यास करायचा त्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करा आणि ज्या विद्यार्थ्यांना असं वाटते की परीक्षा होत नाही तर अशा विद्यार्थ्यांना सुद्धा मी विनंती करेल की मित्रांनो तुम्ही सुद्धा अभ्यास करा, कारण की कोणत्याही विद्यार्थ्याच्या ठिकाणी नुकसान व्हायला नको. त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे जेणेकरून विद्यार्थी डिप्रेशनमध्ये आहेत आणि अभ्यासामध्ये विद्यार्थ्यांचं मन लागत नाही, त्यामुळे हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे निश्चितच मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जी काही माहिती मी प्रोव्हाइड केली ही माहिती तुम्हाला येणाऱ्या जून महिन्यामध्ये तुम्हाला नक्कीच या ठिकाणी समजणार आहे की मग नंतर तुम्ही आता ज्या विद्यार्थ्यांनी ऐकला आणि अभ्यास केला त्या विद्यार्थ्यांना 100% याचा फायदा होईल. परंतु जे विद्यार्थी म्हणतील की का ज्या नंतरच्या नंतर पाहू, जून महिन्यामध्ये ज्यावेळेस टाइम टेबल येईल त्यावेळेस आपण अभ्यास करू, तर अशा विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो या ठिकाणी मी सांगू इच्छितो की IBPS time table दिल्याच्या नंतर जास्तीत जास्त 5 ते 6 दिवसामध्ये तुमच्या परीक्षा घेणार आहे, कारण की IBPSचं शेड्यूल पुढचं बिजी असणार आहे. कारण की हा जो काही कालावधी या ठिकाणी आचारसंहितेचा लोकसभेमध्ये गेला, त्यामुळे IBPSला कुठल्याही प्रकारे परीक्षा घेण्यात आलेली नाही. त्यामुळे IBPSचं समोरचं शेड्यूल या ठिकाणी बिजी असणार आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ दिला जाणार नाही, हे तुम्हाला आत्ताच सांगतो. त्यामुळे चांगल्या प्रकारे अभ्यास करा. आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षात तुम्हाला बेस्ट ऑफ लक, तुम्हाला यश मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो मित्रांनो. Thank you, धन्यवाद.